मला माहिती आहे मम्मी आज काय बनवतीये. आज कुणाली
लांबून लांबून
काय लांबून एक दूजे का साथ कभी ना तो.
अयो पोरांसमोर करत नाही काय कसं काय वागावं म्हणून कधी अक्कल यायची. हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात तर Anita Rakh मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर टॉक टॉक लागली उड्या मारायला. माझा व्हिडिओ चालू झाला की हिचं चालूच असतं. काय करायचं तुला? थांब इथं उभा राहा, इथं उभा राहा, तुम्ही इथून दाखवते. हं. काय काय बोलायचं तुला? गुड मॉर्निंग बोला, मोठ्याने बोल. Good morning. आणि आल्याबरोबर लगेच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बोलताच येत नाही. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लगेच आल्याबरोबर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आलं की क्लिक करून जाऊ नका, थोडा तरी थोडा तरी व्हिडिओ बघत जा माझा. शांत बस, लई राम करते. तर असंच कंटिन्यू करा. आता आंघोळ वगैरे झाली माझी, पूजा वगैरे झाली माझी, माझ्या स्वामींची पूजा झाली, सगळ्यांची सगळ्या देवांची पूजा झाली.
माझी
तुला आंघोळ करायची, तुला आंघोळ करायची.
कपडे पालूचे ही चली पालूचे
काय काय काय
ही कपडे पालूचे ही चली पालूचे.
हा पाळूशे. आता करायची आंघोळ्या. पाणी गरम केलेलं आहे ना, पटापट आंघोळ्या करा. तर हे बघा मस्ती चालू आहे. उठल्यापासून मोबाईल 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 मोबाईल. कशाला शाळेला सुट्टी देतात मला?
मी आता मी आता अत्याचार घेतलाय अत्याचार हातानं.
माझा असाच जीव पसतो होतो ना.
मी
हा बघा कसे कपडे पांगून टाकले तर बेडवरती. हो जिकडे बघा तिकडे सगळे कपडेच कपडे असतात.
मित्रांनो मोजून चार कपडे बघू शकता तुम्ही, अत्याचार होतो माझ्यावर.
हा अत्याचार होते तर. आणि माझ्यावर चार चार अत्याचार होते ते, त्याचं काय करायचं?
हा कोणते चार?
सगळ्या तू तुझा बाप ते पोरग ही पोरगी चार चार होते तर.
दोन दोन अत्याचार होते, दोन अत्याचार होते हे आणि ते,
हा
स्वतः
हे आणि ते, दोन अत्याचार.
काय हे ते ते वडणे धुतलेले कपडे काय गरज आहे का कसे लुळी तिथं?
पडदा की तुला तुला पप्पा तुला पाडते.
माझे माझे पाच लाख
मी आज साडी घातली थोडेसे नवऱ्यासोबत व्हिडिओ वगैरे बनवायला, रील्स बनवायचा. ते कसं नाचत हो कसं नाचत, पडदा तुटणार तुटणार पडदा पडदा तुटणार. तर आज मी साडी घातली रील्स वगैरे बनवायसाठी. आमच्या अहो येत आहेत आता, आता काय माहिती कधी येतात. चला जेवण वगैरे बनवून घेते फटाफट मी. मस्ती बस मस्ती बस, लय मारी लय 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 मस्ती असती, लय मस्ती असती.
लई मस्त
हे तर लय वाईट देते दीड फुट बुजगावनं बुजगावनच आहे.
असं डिपेंड करायचं, असं
मोड आणि ते डिपेंड करायचं.
असं मारायचं.
आयो
हे बघा कराटे किंग अशी हे मावशीगिरी मारून दाखवतो तुम्हाला. हे सर
राहू दे, बस बस बस.
हे बघा मावशीगिरी. चला रे. आता कातो,
अरे वाजलं ते मोडा बिडायचं.
आता कातोगिरी कातोगिरी.
राहून दे राहून दे राहून दे, मापाशी नका दाखवत जाऊ तुमचे कराटे. हवस आली मला रुसायची.
फोन नाही उचलला म्हणून. अरे वा वा वा.
समोर
तीरी
लागलं माझंच पायाला.
मारती लय मारती लय मारती लय लय मारती
मला राग येतो बर का.
मारीन. I love you. गरम गरम चपात्या, गरम गरम. मारू नको.
लांबून लांबून
काय लागून मी काय मी काय केलं?
मला चपात्या लाटू दे सगळं सगळं बाजूला.
एक दूजे का साथ कभी ना तोडे.
अयो अरे जा तिकडे. काय काय बरं मावशी काही
तू रुसली का माझ्या?
माझी मर्जी.
हा कुठं दुखतोय?
माझा हात दुखतोय बरं का इथून एवढा मोठा हात आहे माझा.
मी दाबून देतो ना.
लांबून बोला लांबून बोला ना.
लांबून बोला ना, पक्क्यातच पाडीन.
गेले.
<laughs> असं ही प्रेमाची भाषा.
ए सांगा तुझ्या बापाला. उगाच पोरांसमोर करत बी नाही काय कसं काय वागावं म्हणून. कधी अक्कल यायची.
अक्कल काय तिथे असे वागले वाटतो काय?
लय हात दुखतोय माझा, मोडलेला हात, मोडलेला आहे हात माझा सारखा बाजूला.
कुठं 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 दुखतो?
उगाच लोकांना तमाशा दाखवू लागला. लोक काय म्हणते रे म्हणते ना, यांचा रोज तमाशा असतो, रोज आवाज असतो, रोज रोज जनावरांनी यांच्या घरात आरडा असतो. ही बाया बी काय गिन्यान गेलेली काय अशी
जनावर आहे का मी? जनावर आहे? लाड केला तर लागली मग डोक्या बसायला.
मग निघा.
लावीन मग एक.
मी म्हणतच नाही तुम्हाला लाड करा म्हणून. तर काय गरज आहे का?
सोनू तू माझी सोना.
गरज आहे गरज आहे गरज आहे का गरज आहे का काही? माणूस बाहेरून आल्यानंतर आंघोळ
आंघोळ करतो, ब्रश करतो, ब्रेकफास्ट करतो.
फ्रेश होत आणि येऊन माझ्यापाशी जोर काढायला लागला आता.
व्हेरी नाही. तू मला बोलली का नाही रात्रीपासून आता? तू मला बोलली का नाही?
माझी मर्जी.
तुला मी आणली
कशाला आणली?
मला बोलायला.
मी म्हणले होते काय माझ्या घरी ये, यायचंच नव्हतं ना. तरी मी उद्या जाणार आहे माझ्या आई. बस झालं, मी नाही राहणार.
कुठं?
मला मला राहायचंच नाही. विषय संपला. हा हा
हा? तुझं नांदायचं संपलं काय?
संपलं.
तुझं नांदायचं संपलं?
संपलं. कोण नांदायचं असतं?
हा, तो काय करार केलता काय मस्त नांदायचा?
कोण नांदायचं म्हणजे लांब. हा केलता का?
हा,
तुमच्याकडे नोंद सुद्धा नाही ग्रामपंचायत मध्ये मीच तुमची बायको आहे म्हणून माझी.
माझ्याकडे
हा
ह्या राख,
आख्या महाराष्ट्रात मीच थोडी एकटी आणीत आहे.
ह्या राख,
पायरीच्या पन्नास आणीत आहेत आणि अजून किती नाव आहे तुम्हाला दाखवू का? त्या बी तुमच्याच बायका आहेत का?
ह्या राख.
हा कुणा किती नाव आहे तुमच्या हातावर? कुणा कोणाचे नाव आहेत?
बघ मग,
लय नाव येतं तुमच्याकडे, लय लय.
तेरे बिना जीना पडे.
काय फालतूगिरी, काय काय उगाचच काही पण का गोड बोलायची मला गरजच नाही.
असा कोणता गुन्हा केला मी?
तुम्हाला सांगायचं काय करू दे ना साहेब.
मेरी खाप तो मी नो.
आता स्वयंपाक करू द्या मला. अरे स्वयंपाक करते ना मला.
हे आपलं प्रेम आहे.
आता कसलं प्रेम आहे बाई, काय बिघडलंय बाई माणूस.
सॉरी बघ.
नको बरं, सॉरी सॉरी बोलू. मी मी काय चुकी केली, काय चुकी केली मी? सर बाजूला जा, हे काढ बाहेर. उगाचच माझ्या मागं लागली तर खाऊ. ए जा घेऊन, घेऊन जा. वैताग दिला, स्वयंपाक सुद्धा करून देणार मला इथं.
काय हे सगळं मी आंघोळ करा म्हणून. तुम्हें दिल से कैसी जुदा हम करेंगे कि मर जाएंगे.
आवाज तरी झाडाचा पाहिजे ते गाणे म्हणायला.
अरे एक अमरीश पुरी ज्या वेळेस मेला, आम
आमरूस पुडी नाव येईल, आमरूस पुडी पुडी का?
एक अमरीश पुरी मेला त्यावेळेस हा दुसरा अमरीश पुरी जीवन झाला.
मला काही समजायची गरज नाही, तुम्ही जा स्वयंपाक करू दे, भूक लागली ना.
कुणाला भूक लागली? मित्र म्हणलं पण नाही मला भूक लागली. ही पावडर लावलीस काय का मला तू पावडर?
लागतंय बरं का, लय लागतं माझ्या अंगाला सकाळ मग पायावर अशी घाली लाट. तर आता जेवण वगैरे बनवून झालं माझं आणि असं डोकं दुखायला लागलंय खतरनाक ओलं आणि लाईट गेली.
मोबाईल बघून.
मोबाईल बघून मी मोबाईल बघते ते का फक्त व्हिडिओ एडिट कराय पुरता बघते ना, व्हिडिओ अपलोड कराय पुरता व्हिडिओ बघते.
हा मोबाईल. मग मग
बाय चान्स बाय चान्स कधी तर मी एखादी वेळ रील्स वगैरे बघते थोड्याफार युट्यूबवर इंस्टावर.
पक्का बाय चान्स थोडाफार चार घंटे.
कानाखाली वाढू का? खरं बोलायचं जरा, लेकर आहेत माझे तुम्ही.
खरंच बोलतो मित्रांनो मी.
तुम्हाला लागतो ना गेम खेळायला, खोटं नका ना बोलायचं.
तर चला जेवायला आता जेवण
खरं बोलतोय बघा, हायटीला लागतोय. खरं बोलतोय म्हणजे मी बघा.
जेवायला जेवण करायचे.
हे बघा, माझ्या कंधाला नाही लागत.
हे माझे राम लखन.
हे बघा. पायावरती करते. पायावरती.
राम लखन माझे. तर आता जेवण करून घेऊ. आमचे अहो पण आले तर तिथं मोबाईल बघत बसले तर लय डोक्याला.
मला माहिती आहे मम्मी आज काय बनवतीये.
बेसन.
बेसन पोळी आणि ह्याच्यात बनवलाय फ्राय राईस आहे ना?
फ्राय राईस बनवलाय आणि पप्पाला बेसन पोळी, चपात्या आहेत सकाळच्या. आणि आता पप्पासाठी बेसन पोळी बनवते आणि ती पप्पाला म्हणा तुमच्या डबड्याचा आवाज कमी करा. सांग पप्पाला.
पप्पा बोलायच्या आधीच केला.
हा, बोलायच्या आधीच केला.
हा.
काय काय बघत आहेत पप्पा? इकडे या. काय बघत आहे इकडे? इकडे आहे ना. काय बघत आहे दाखव. काय बघत आहे?
लय जोरात लागली, लय जोरात लागली.
मला लय जोरात लागली.
या बघू शकते.
चापट आहे ना ती चापट मला लय जोरात लागली माहिती का?
पण इथं
माझ्या नाकातून रक्त निघलं होतं.
पण इथं ग्रॅव्हिटी उलटी चालली. पप्पानी चामाट इथं आणली पण मम्मी इकडं घुमली.
अरे लय लागलं माझ्या नाकात लय.
ते तुझ्या लापरवाही म्हणून तुला बोललो या साईडला घुमायचं, पप्पाने हालूच मारलेली, तू या साईडला घुमली म्हणून जास्त जोरात लागली.
हो का?
आणि हातात तरी पुसून घ्यायचे, पप्पाच्या तोंडावर पीठ लागलं सगळं.
मीच खाल्लं होतं पीठ पप्पाला.
लय भूक लागली आता मला.
चुकलंय, भूक लागली पप्पाला.
आज कुणाली लडकी बनलेला आज मग आमच्या ब्लॉग मध्ये सार्थक लडकी बनलाय. सार्थक ने ले लिया लड़की का बेस.
ही माझी पोरगी आहे.
सार्थक बनला पोरगी.
थांब बाई, धीरे धीरे बर कोई म्हणतंय, गाण म्हणतंय. हा, म्हण म्हण.
आता नाही बघितलं तर तुम्ही काय बघितलं? झाला मिशन कम्प्लीट. तर मस्त हिरवी हिरवी.
हिरवी हिरवी जळाली तुमच्या नादात माझी पोळी.
तुझ्या पोरीला लई सजवत होती म्हणून.
पोरगी काय बा?
ही पोरी डंबल दाखवते की. आयो, काय पोळी बनवली आहे.
चला भेटूया नंतर मी.
जेवताना भेटूया, चला.
चला.